नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून या घडीची मोठी बातमी सध्या समोर येते. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या मंत्र्यांना मंत्रिपद दिली, मंत्री नाराज होते. आता मात्र मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. भाजपला कंटाळून सध्या या शिंदेगटासोबत गेलेल्या मंत्र्याचा अखेर राजीनामा. मित्रांनो, नेमकं काय घडलंय, पडद्याच्या मागे कोण आहेत हे माजी मंत्री आणि शिंदे गटाला सोड चिठ्ठी देऊन त्यांनी दिली केला आहे सर्वात मोठा खुलासा. राज्याच्या राजकारणामध्ये कित्येक दिवस महाराष्ट्रात भाजप आणि शिंदेगटामध्ये एकता नाही आहे हे दिसून येत आहे. यावरूनच सध्या दोन्ही पक्ष एकमेकांविरोधात नाराजी प्रकट करत असताना आता मात्र गुवाहाटीला उद्धव ठाकरेंना धोका देऊन सध्या शिंदेगटासोबत गेलेले माजी मंत्री असणारे बच्चू कडू यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्याकडे दिव्यांग हे राज्यमंत्रीपद होते, परंतु त्यांनी आता आपल्या या पदावरून कोणत्याही प्रकारची कामे होत नाहीत. दिव्यांग मंत्रालयाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन त्यांनी CM Fadnavis यांना पत्र लिहिलं आहे की हे फक्त खातं उघडून ठेवलं आहे, याने कोणाचीही कामं होत नाहीत, माझी देखील कामं होत नाहीत. तर स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यामध्ये 5% मिळणार निधी, अशी कोणतीच कामे होत नसल्याने मला हे पाऊल उचलावं लागत आहे. मी माझा राजीनामा देत असून तुम्ही हा राजीनामा मंजूर करावा असंही त्यांनी म्हटलं आहे. दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी मला आंदोलने करावी लागणार असून आता मी पदावर राहू शकत नाही असं थेट त्यांनी सरकारला चॅलेंज दिलं आहे. त्यामुळे शिंदेगटात राहून देखील गेली 2.5 वर्ष आपली कोणतीही कामं झाली नाहीत, उगीचच मी शिवसेना सोडून शिंदेगटासोबत गुवाहाटीला गेलो होतो असंही वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर कशी अवस्था होते हे आता बच्चू कडूंच्या या राजीनाम्यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलं आहे. त्यांनी आपल्या सगळ्या पदांचा राजीनामा देत आता आमदार देखील नाहीत, म्हणजे आमदार गेलं, मंत्रिपद गेलं, सर्वच गेल्यानंतर आता त्यांना कळून चुकलं आहे की आता आपण काय करून राहिलो. मित्रांनो, यावरूनच राज्याच्या राजकारणामध्ये या मंत्र्याचा राजीनामा आल्यामुळे नेमकं पडद्याच्या पाठीमागे काय घडतंय हे आपल्याला बघावं लागेल. मात्र मित्रांनो, हा बच्चू कडूंचा राजीनामा राज्याच्या राजकारणात पुढील काही दिवस गाजला जाईल. आपल्या काय यावरती प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद.